छोटा होतो की मम्मीच्या पोटात होतो.
कोण बोललं तुला असं तू मम्मीच्या पोटात होता? हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. आणि मी आज केसांना ऑइलिंग केलं आहे आणि मी असं का बोलते कारण माझं पिटुकलं आलं आहे माझ्याकडे आणि तो ब्लॉग स्टार्ट करणार होता पण काय बोलायला पण तयार नाही आहे. बोल ना बाबू, बोल ना ऑडियन्सला.
नको.
नको, त्याचा मूड नाही आहे, तर पुढे पुढे तो बोलेल. तो खूप बडबडा करत असतो तसा. तर चला, सगळा दिवस आपला साईबरोबर स्पेंड करायचा आहे. तर काय काय करतात तर तुम्ही असेच कनेक्ट राहा. घरीच असणार आहे मी, त्याला खायला वगैरे घालून झोपी लावणं, त्याचं स्टडी घेणं, हेच आज दिवसभराचं शेड्यूल आहे माझं. चला,
हाय फ्रेंड्स, मी ना कुठे आलोय मोना दीदीच्या घरी
का आलास तू माझ्याकडे
अभ्यास करायला.
अभ्यास करायला? ओके, तुला आवडतं माझ्याकडे यायला? ओके,
सगळे पाणी झालं तिकडे पुढे
तू कार्टून पाहतोस? स्टडी कधी करणार?
आल्यावर मम्मी कल तो हमको खाने के लिए मिलना है,
क्या बोला?
हमको खाने के लिए मिलना है. ये तो कोई तो खाने के लिए भिंडी. अरे निकल तो निकलना भाई, निकल दो. हाँ, निकलना क्यों नहीं? मेरे पैर पे क्यों आ रहा है? हाँ? अरे अड़क क्यों क्यों क्यों
वरूनच घे फक्त,
अड़क
खाली नको हे करू. हां, आता झालं ना सगळं? आता बंद करायचं?
अडकले त्याचं.
आता वेणी घालू का मी?
हा
आता झालं ना?
हा झालं.
आता वेणी घालू?
हा हा हा.
वेणी घालू मी?
मी तेव्हा छोट होतो आणि मी तेव्हा छोटा होतो की मम्मीच्या पोटात होतो.
कोण बोललं तुला असं तू मम्मीच्या पोटात होता?
तेव्हा आहे ना, मी तेव्हा छोट होतो.
हो, होतास तू छोटा, पण तुला कोण बोललं तू मम्मीच्या पोटात होता?
तेव्हा तू आलती ना, मी तेव्हा छोट होतो तेव्हा माझ्या बड्डेला.
हो का?
Change the topic.
मग माझ्या पिंक टॉपिक आहे ना, तिथं गिफ्ट आणलं होतं.
ओके.
बड्डे होता त्याचा माझ्या.
हो हो.
आज माझ्या बड्डेला आलता. गिफ्ट द्यायला.
हो हो. हो हो. अजून?
तेव्हा मग मला ना झोपलो आणि केक खाल्ला की.
आणि तू आता जेवणार कधी एवढं राहिलेलं?
हां.
हे फिनिश कधी करणार आहे?
पण मला
मी सगळ्याला सांगणार आहे की हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजामध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आहे मोहिनी आणि आपल्या चॅनलवरती मी डेली ब्लॉग्स, लाईफस्टाईल आणि ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स टाकत असते. तर आज आहे मंडे, तर श्रावण सोमवार आहे शेवटचा, तर त्याच्यामुळे सगळ्याला उपवास आहेत आज. तर सर्वांना मी आज टिफिन बनवून ते तर ऑफिसला गेले तर आहे आणि योगेश, मी एकटीच घरी आहे. तर आज खूप लेट झालं आहे मला काम करायला. तुम्हाला दिसत असेल इकडे माझ्या विंडोला पडदे वगैरे नाही येतं, कारण आज मी तेच काम केलं आहे. सर्व विंडोचे पडदे सर्व धुवून टाकलेलं आहे, कारण की गणपती येणार आहे. तर थोडी साफसफाई केली आहे, नंतर मला जमणार नाही आहे, कारण माझी तब्येत बरी नसते, काही काही प्रॉब्लेम्स येत राहतात त्याच्यामुळे. तर मग आज टाईम होता तर आज ते काम करून घेतलेलं आहे. तर अजून पूजा वगैरे पण व्हायचं आहे. तर चला आता पूजा करते आणि दिवसभर काय करते तर सर्व शेअर करते. सो तुम्ही पाहिलंच आता देवपूजा वगैरे सर्व काम झालं आहे माझं आणि आता बसली मी थोडा वेळ, कारण खूप कंटाळा आला आहे आणि अजून खूप सारं काम पण राहिलं करायचं. आणि केस ओले त्याच्यामुळे थोडं सोडले तर, आणि मला काही बरं वाटत नाही आज, भूक पण लागली आहे.
चला थोडा वेळ आराम करते. सो तुम्हाला म्हटले की मला खूप कंटाळा आला, त्याच्यानंतर मी आराम केलेला थोडा वेळ आणि आत्ता उठल्याच्या नंतर बाहेर गेली, भाजीपाला आणला आहे आणि आता मटकीची भाजी बनवते आज उपवास सोडण्यासाठी सगळ्यांना आणि बाजरीच्या भाकरी. आणि कंटाळा खूप आला, त्याच्यामुळे काही जास्त स्पेशल बनवत बसणार नाही आणि तब्येत बरी नसल्यामुळे तर काहीच करता येत नाही आहे. आणि आमच्या इथे एक सांगायचं होतं की म्हणजे आपण भाजीपाला घेतो ना, तर आमच्या इथे आहे ना, म्हणजे यांची स्वतःच जमीन वगैरे आणि जमिनीमध्ये पिकवतात आणि ते बसत असतात एक काका. मी त्यांच्याकडनं जास्त करून म्हणजे ते जेव्हा असतील ना तर त्यांच्याकडनंच भाजी आणत असते. आता सध्या माझ्या फ्रीजमध्ये होती थोडीफार, कारण मला लगेच नव्हती लागत, पण ते होते तर त्यांच्याकडे मलाही चांगली अशी मेथी दिसली, तर ते मेथी घेऊन आले मी. आणि कारले तर खूप छान येतं छोटे छोटे, आज असं भरलं कारलं दिसेलच तुम्हाला, ते 1-2 दिवसात करेलच मी कधीतरी. आणि एक मुळा आणि मटकी एवढं घेऊन आली आहे. मेडिकलमध्ये काम होतं तर म्हटलं बाकीचं पण हे पण थोडं भाजी दिसले तर घेऊन आले. तर चला आता पटकन स्वयंपाक बनवते आणि डायरेक्ट जेवताना सुद्धा भेटूया, कारण की आता मध्ये काही एनर्जीच राहिली नाही, कारण उपवास आहे आणि काही खाल्लं पण नाही आहे, फ्रूट्स पण नव्हते आज घरी, तर आता फ्रूट्स पण घेऊन आले. ते चला.
आणि हा आहे संध्याकाळचं, आणि देवाला पण लगेच मी नैवेद्य वगैरे दाखवला स्वयंपाक बनवून, आणि खूप कंटाळा आला होता त्याच्यामुळे काही शूटिंग नाही केलं. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.